नुसतं त्याचं नाव घेऊन पहा, नाही घेऊही नका, नुसतं मनात आठवा. नाम आठविता रूपी प्रकट पै झाला. हे नामाचं महात्म्य ना महाराज. म्हणून असं नाम आम्ही कंठामध्ये धारण केलं. जो आपल्या कंठामध्ये अखंड नाम धारण करतो, मुद्दाम घेत नाही. कंठी धरिला कृष्णमणी, आम्ही जो कृष्णमणी कंठामध्ये धरला ना तो कायमचा धरला. आता काही जरी केलं तरी ते नाम आमच्या मुखातून बंद पडत नाही. बस अनंत काळापर्यंत दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे. बस अनेक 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 प्रमाण प्रमाण देऊन वेळ घेत नाही. याला काला वाटण्याचा अधिकार आहे. तिसरा एक अर्थ सांगतो आणि संपवतो. कंठी धरिला कृष्णमणी, कंठामध्ये आम्ही कृष्णमणी धारण केला म्हणजे नेमकं काय केलं? कृष्ण शब्दाचा देव असा अर्थ आहे. देवाचं एक नाव कृष्ण ठेवा, अर्थ बाजूला ठेवा. कृष्ण शब्दाचा अर्थ आहे काळा. आम्ही कंठामध्ये काळा मणी धारण केला असं तुकोबाराय म्हणतात. आणि गळ्यामध्ये काळा मणी धारण करण्याचा अर्थ पुरुषांना विचारू नका, बायकांना विचारा की गळ्यामधला काळा मणी काय किमतीचा असतो, तेव्हा आपल्याला कळेल कंठामध्ये कृष्णमणी धारण करणं म्हणजे काय. विठ्ठला विठ्ठला. गळ्यामध्ये काळा मणी त्याला काय म्हणता? मंगळसूत्र. नाही का? गळ्यामध्ये सगळे दागिने, पण जर काळा मणी नसेल तर असलेल्या दागिन्यांची किंमत शून्य. आणि गळ्यामध्ये एकही दागिना नाही, पण नुसती काळ्या मण्याची पोत असली ना तरी त्या स्त्रीकडे बघणाऱ्याची वृत्ती आपोआप मातृसदृश होऊन जाते. कशाचा परिणाम आहे? फक्त गळ्यामध्ये काळा मणी. बाई वाटेल ते विकेल, वाटेल ते करेल, सोनं नाणं घरातलं सगळं काही करेल, वाटेल ते करी करू देईल, पण काळ्या मण्याला हात लावू द्यायची नाही. हो, काळ्या मण्याला हात लावू द्यायची नाही. त्याला इतकं जपते, इतकं जपते. तो काळा मणी ज्याच्या नावानं धारण केलाय त्याला लाथा घालून घराबाहेर काढल, पण काळ्या मण्याला हात नाही लावू द्यायची. हा, एक वेळ त्याचं काय वाटेल ते हो, पण त्या काळ्या मण्याला धक्का नाही लागला पाहिजे. आहे ना असं? आहे ना? कारण त्या काळ्या मण्याचं मूल्य आहे ना महाराज. कारण त्या मण्यावर तिचं अस्तित्व आहे, त्या मण्यावर तिची श्रद्धा आहे, त्या तो मणी ही तिची अस्मिता आहे, तो मणी हेच तिचं सारं सर्वस्व आहे. त्यामुळे वाटेल ते करेल, पण काळ्या मण्याला हात नाही लावू द्यायची कधीच नाही. काळा मणी म्हणजे मंगळसूत्र धारण करणं, आणि मंगळसूत्र धारण करणं म्हणजे विवाहबद्ध होणं.
म्हणून भक्तिशास्त्रामध्ये भगवंताची पत्नी होणं ही भक्ताच्या जीवनातली सर्वश्रेष्ठ अवस्था असते. आता फार प्रमाण देत नाही, पण चिंतन करून आपण बघा. हाची नेम आता न फिरे माघारी, बैसले शेजारी गोविंदाची, घर रिघी झाले पट्टराणी बळे, आणि केलं काय आम्ही वरिले सावळे परब्रह्म.
न फिरे शेजारी गोविंदाचे झाले पट्टराणी बळे, वरिले सा वरिले सावळे परब्रह्म, वरिले सावळे झाले पट्टराणी बळे, वरिले सावळे परब्रह्म.
तुकोबाराय म्हणतात आम्ही त्या सावळ्या परब्रह्माला वरलं, याचा अर्थ आम्ही त्याची पत्नी झालो. आणि भगवंताची पत्नी होणं हे भक्ताच्या जीवनातली सर्वोत्कृष्ट अवस्था आहे, त्याच्यापेक्षा उत्कृष्ट अवस्था भक्त मानत नाही. म्हणून तुकोबाराय बोलतात आम्ही त्याच्या नावानं गळ्यामध्ये कृष्णमणी धारण केला म्हणजे आम्ही त्याची पत्नी झालो. आणि पत्नी होणं याचे दोन अर्थ असतात. पत्नी होणं पत्नी होणं म्हणजे काय, याचे दोन अर्थ जरा सार सरळ सांगतो. पत्नी होणं म्हणजे आपलं सगळं त्याला समर्पण करणं, आणि पत्नी होणं म्हणजे त्याच्यावर सत्ता गाजवणं. पत्नी होण्याचे दोन अर्थ. आता धावता विचार सांगतो मी आपल्याला. पत्नी होणं, अरे एक आमचे आजोबा म्हणायचे, आमच्या आजोबांचं वाक्य सांगतो. आजोबा म्हणायचे एकदा त्याच्या नावचं कुंकू लावून ती त्याच्या घरात आली की त्याची पॅन्ट फाटली तरी चालते, पण तिची साडी फाटू देऊ नये, आहे ना? कारण का? कारण ती सगळं समर्पित होऊन त्याच्या घरी आली महाराज. तिने तिचं माहेर सोडलंय, तिने तिचं गोत्र सोडलं, तिने तिचे आई वडील सोडले, तिची भावंड सोडली आणि सगळं सोडून दिलं आणि फक्त आणि फक्त त्याच्याच जीवावर ती त्याच्या घरामध्ये आली. याला म्हणतात पत्नी होणं. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल
त्यामुळे पत्नी म्हणलं की त्याच्या सगळा भार त्याच्यावर असतो. घालून या भार राहिलो निश्चिंते, निरविले संते विठोबा तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवापायी.
राहिलो निश्चिंते विठोबा संसार देवा.
तुकोबाराय बोलतात या भाषा आपण बघा, या भाषा आपण बघा. एकदा त्याचे मंगळसूत्र घालून ती त्या घरात आली ना, मग सगळी जबाबदारी बापाकडून निघाली, नवऱ्याच्या घरी आली, त्याच्या उंबरठ्यावरचं मापटं ओलांडून त्याच्या घरामध्ये प्रवेश केला, मग डाळ तांदूळ संपलं, जबाबदारी बापाची का त्याची?
कपडे फाटले, जबाबदारी बापाची का त्याची? काही काही जणांना अजूनही बापाचीच वाटतं. असं होत नाही. एकदा त्याच्या नावचं कुंकू लावून ती घरात आली ना, आता बापाची जबाबदारी नाही, कारण हिने हिचा सर्वस्वी भार त्याच्यावर घातलेला आहे. आता तो करेल ते माझं जीवन, आता तुझं कळेल ते करी. तारीसी तरी तारी मारी, जवळी अथवा दुरी धरी, गाली संसारी अथवा न शरण आलो नेणतेपणे, भाव आणि भक्ती काहीच नेणे, मतिमंद सर्व ज्ञाने बहुदिन उणे रंकावनी. नाटाचे अभंग बघा आपण. तुकोबाराय जी भाषा बोलून दाखवतात, सगळा भार त्याच्यावर घालणं आणि माझं काहीही नाही, तुला सोडून देवा माझं काही नाही, असं ज्याला वाटतं तो भगवंताची पत्नी. आणि अशी भगवंताची पत्नी होण्याचं भाग्य ज्याला, तो काला वाटण्याचा अधिकारी. विठ्ठला विठ्ठला. आणि मंगळसूत्र धारण करणं, पत्नी होणं, याचा दुसरा अर्थ आहे त्याच्यावर सत्ता गाजवणं, त्याच्यावर सत्ता गाजवणं. आता मला सांगा, घरामध्ये सत्ता त्याची का तिची? प्रश्न फार साधा आहे, तुम्ही संकोच करू नका आणि घाबरू नका, जे काही असेल ते होईल, कारण ते व्हायचंच आहे पुढं. घरामध्ये सत्ता त्याची का तिची? मी पुन्हा एकदा विचारतो आपल्याला, शांत चित्तानं विचार करा, उत्तर द्या. घरामध्ये सत्ता त्याची का तिची? नाही म्हणजे काय नेमकं काय, सत्ता नाही का हिंमत नाही? हिंमत नाही. हा मग ठीक आहे, मग माझं काही म्हणणं नाही, पण मी आपल्याला साधं बोलतो ना, जाऊ द्या, हे सोडून द्या, जाऊ द्या जाऊ द्या. काय आहे अहो महाराज, सत्ता हा शब्दच मुळात स्त्रीलिंगी आहे, तुम्ही करता काय त्याला? <laughs> मी साधं बोलतो आपल्याला. मला सांगा आता, साधं सांगा, हे तरी सांगा नीट. समजा आपल्या घरामध्ये आपल्याला एखाद्या वेळेला बटाट्याची भाजी खाण्याची इच्छा झाली आणि तिच्या मनात जर कारल्याची करावी अशी इच्छा झाली तर घरात कोणती भाजी होते? हा आता कसं बोलला, एकाच्याही मनगट, हे हे बरोबर, हे बरोबर, हे पटलं, हे पटलं. आपल्याला बटाट्याची भाजी खाण्याची इच्छा झाली, तिच्या मनात कारल्याची करावी असं आलं तर कोणती भाजी होते? कारल्याची. एकाच्याही मनगटात ताकद नाही. असू द्या, असू द्या, मला वाटलं आमच्याकडेच असं असेल, इथंही तसंच आहे. बरं जाऊ द्या, काय करायचं आपल्याला. तिच्या मनात जर कारल्याची करावी आलं असं आलं असेल तर घरात कारल्याचीच भाजी होते. अहो भाजी निवडण्याचा अधिकार नाही आपल्याला, आणि कशाचे करते पुरुष हो तुम्ही?
कशाची काय, आपल्या हातात काही नसतं महाराज, काही नसतं. तिने केलेली कारल्याची भाजी बटाट्याची समजून खाणे एवढंच आपल्या हातात असतं आणि शहाण्या माणसाने तेवढंच करावं तर संसार सुखाचा होतो. मी का बोलतो आपल्याला, सत्ता तिची असते हे मला सांगायचं. तसं परमार्थामध्ये सुद्धा ज्यांनी परमात्म्याची पत्नी असा भाव धारण केला, जे भगवंताची तुकोबारायांसारखे पत्नी झाले, ज्ञानोबारायांसारखी, ज्ञानोबारायांची विरहिणी वाचा आपण, ज्ञानोबारायांच्या विरहिणीमध्ये जो भाव ज्ञानोबारायांनी व्यक्त केला त्याच्यामध्ये भगवंताची सत्ता त्यांच्यावर चालत नाही, यांची सत्ता देवावर चालते. हे म्हणेल तसं मी बोलत नाही, भगवान बोलतात. अठरावा अध्याय काढा ज्ञानेश्वरीचा. भगवंतानी अर्जुनाला सांगताना हे सांगितलं, भक्त जैसे निजेथ पाये तेथ ते तेच होत जाये, तो मी तुझे जाहलो आहे खेळण्याची. है ना? भगवान बोलतात अर्जुना, भक्त मला जसा जिथं जसं पाहिल तसं मला व्यक्त व्हावं लागतं. ज्याने ज्याने जैसे ध्यावे तैसे व्हावे कृपाळे, सगुण निर्गुणाचा ठाव विटे पाव धरियले. तुकोबाराय चिंतन करतात. हो.